स्वामी विवेकानंद बाल विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी एमटीएस ओलंपियाड स्पर्धेत घवघवीत यश मिळवत शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा लौरवला आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांनी राज्य, जिल्हा आणि केंद्र पातळीवर मिळून एकूण 138 पदकांची शानदार कमाई करत नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. चिरंजीव आयुष उमेश फड, इयत्ता चौथी, याने राज्यात दुसरा येत रौप्य पदक पटकावले असून स्पर्धेत शाळेने जिल्हा पातळीवर 2 सुवर्ण आणि 4 कांस्य पदक तसेच केंद्र पातळीवर 34 सुवर्ण, 63 रौप्य आणि 34 कांस्य पदक पटकावले आहेत. विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नवक्षितिज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संतोष दादा कुलकर्णी, संस्थेच्या सचिव तथा मुख्याध्यापिका सौ स्वरूपाताई दिग्रसकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती दीपालीताई जाधव तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. या यशामागे विद्यार्थ्यांच्या अथक परिश्रम तसेच स्वामी विवेकानंद बाल विद्यामंदिर शाळेतील शिक्षकांचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन महत्त्वाचे ठरले. शाळेच्या ऐतिहासिक कामगिरीमुळे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नुकताच जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यांमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा हंगाम पार पडला आणि आता शालेय वार्षिक परीक्षांच्या जवळजवळ आपण आलेलो आहोत, पण त्यासोबतच निकाल पण जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. कालच एमटीएस ऑलिम्पियाडचे निकाल जाहीर झाले आणि आपल्या स्वामी विवेकानंद बाल विद्या मंदिर या शाळेतला घवघवीत यश आपल्या मुलांनी संपादन केलेलं आहे असं त्या निकालातून दिसलं. 138 विद्यार्थ्यांनी सुवर्ण पदक, कांस्य पदक आणि रौप्य पदक मिळवलेली आहे. याबद्दल मी सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो. स्वरूपाताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि दीपालीताईंच्या नियोजनात या सर्व शिक्षकांनी जे अहोरात्र मेहनत केली, जे सातत्याने परिश्रम घेतले, मुलांच्या सराव परीक्षा घेतल्या, त्यांचे तास घेतले, त्यांचे 10-10 तासांची शिबिरं घेतली, या सगळ्यांचा परिपाक आज आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या शाळेतला इयत्ता चौथीतील आयुष उमेश फड हा विद्यार्थी राज्यात द्वितीय आला आहे, सर्व द्वितीय आलेला आहे. त्याचं अभिनंदन, त्याच्या पालकांचं सुद्धा अभिनंदन आणि या यशासाठी शाळेच्या सगळ्या टीमचं खूप खूप कौतुक. ही जी टीम, या टीमने जे काम केलंय हे एकदा पुन्हा सिद्ध झालं. दरवर्षीच विद्यार्थी आपले बसतात आणि मी संतोष राऊत सरांचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण ते सुद्धा या परीक्षांसाठी सगळ्या मुलांना उद्युक्त करतात, त्यासाठी परिश्रम घेतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शाळांच्या भेटी घेऊन त्या मुलांचं उत्तम नियोजन करतात या परीक्षांचं आणि कॉर्डिनेशनचं काम जे आहे अत्यंत उत्तम पद्धतीने पार पाडतात. त्याबद्दल त्यांचंही खूप खूप अभिनंदन आणि सर्व शिक्षकांचे पुन्हा एकदा अभिनंदन, सर्व विद्यार्थी व पालकांचे सुद्धा.
पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.
रुपाताई, एमटीएस ओलंपियाड स्पर्धेचा नुकताच निकाल लागला आणि या निकालामध्ये श्री स्वामी विवेकानंद विद्या बालमंदिरचा मंदिरने घवघवीत यश संपादन केलेले आहे. आपण शाळेच्या मुख्याध्यापिका व सचिव आहात, काय वाटते आपणास?
खरं तर ही शाळेसाठी अत्यंत आनंदाची आणि गौरवास्पद आणि अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की दरवर्षीच गेल्या 20 वर्षापासून खरं तर शाळा काम करते. मुलांच्या विविध गुणवत्ता विकासावर आम्ही कटिबद्ध आहोत हे करण्यासाठी, परंतु अकॅडमिकसोबतच स्पर्धा परीक्षांची तयारीसुद्धा यासाठी सुद्धा स्वामी विवेकानंद शाळा ओळखली जाते. आम्ही दरवर्षी विविध स्पर्धा परीक्षांना मुलं बसवतो आणि स्पर्धा परीक्षांमध्ये मुलं घवघवीत यश संपादन करतात. पण आमच्या अनेक वर्षांचं रेकॉर्ड ब्रेक या परीक्षेनं केलं असं म्हणायला हरकत नाही. तर यावर्षी एमटीएस ओलंपियाड स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी बसले होते 150 आणि त्या 150 विद्यार्थ्यांपैकी 139 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. त्यामधील इयत्ता चौथीतला आयुष उमेश फड हा विद्यार्थी राज्यात दुसरा आलेला आहे. असेच अनेक विद्यार्थी राज्यात पहिल्या 10मध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी आपले क्रमांक पटकवलेले आहेत. त्यामध्ये 139 पदकांमध्ये विविध म्हणजे प्रथम, द्वितीय, तृतीय, राज्य, जिल्हा आणि केंद्र या स्तरावर मुलांनी गुणवत्ता पारितोषिकं मिळवलेली आहेत. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे, विशेषतः संतोषदादांच्या मार्गदर्शनाखाली जी शाळा चालते, ज्या पद्धतीने आम्ही काम करतो, त्याबद्दल मी दादांची खरं तर आभार मानते. आणि दीपालीताईंचं नियोजन तसेच या मार्गदर्शन ज्यांनी केलेलं आहे स्पर्धा परीक्षांचं, त्यामध्ये प्रामुख्याने दीपालीताई, संतोषदादा असतील, प्रतीक्षाताई असतील, मेघाताई असतील, योगिताताई असेल, जयश्रीताई असतील, प्रियंकाताई, अंकिताताई, या सर्व शिक्षकांनी आपले मोलाचं परिश्रम यामध्ये केलेलं आहे आणि अथक परिश्रमानंतर हे यश संपादन शाळेनं केलेलं आहे. खरं म्हणायला हरकत नाही की 2025 हे स्वामी विवेकानंद शाळेसाठी अत्यंत लाभदायक ठरले असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही, कारण 2025ची सुरुवातच विविध बक्षिसांची लयलूट करून झालेली आहे. एमटीएस जळगावचा जेव्हा निकाल लागला तेव्हा शाळेचे 12 विद्यार्थी केंद्रात प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ असे सगळे स्वामी विवेकानंद शाळेचे विद्यार्थी आहेत. त्यामुळे विविध स्पर्धा परीक्षांमध्ये आता आम्हाला जी आम्ही वाट बघत आहोत ती आमच्या स्कॉलरशिपच्या निकालाची. नक्कीच शिष्यवृत्ती परीक्षेत सुद्धा शाळा घवघवीत यश संपादन करेल यात काही शंकाच नाही. आणि मी सर्व शिक्षकांचे पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन करते आणि सर्वांचं कौतुक करते. सर्व पालकांनी ज्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि कायम त्यांची साथ आमच्यासोबत आहे, अशा पालकांचंही मी मनपूर्वक आभार मानते. आणि या सगळ्या स्पर्धा परीक्षांचं जे समन्वयक आहेत श्री राऊत सर, संतोष राऊत सर हे कायम शाळेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि आम्हाला कायम त्यांचा सपोर्ट आहे. त्यांचा आम्हाला ते नेहमी आम्हाला उद्युक्त करतात आणि आमचं कायम कौतुक करतात. त्याबद्दल मी संतोष राऊत सरांचे सुद्धा अशा विविध स्पर्धा परीक्षांचं आयोजन करण्याबद्दल आणि उत्कृष्ट आयोजन नियोजन केल्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते आणि अभिनंदन करते. धन्यवाद.